मी आज फिरत असताना दोन हजार बावीस पासून मी इथं शिवेंद्रराजे भोसले साहेब यांच्या माध्यमातन मी काम करायला सुरुवात केली की मी महाराज साहेबांना सांगितले मी इच्छुक आहे ह्या प्रभागात तर म्हटले ठीक आहे काय हरकत नाही तू तयारी कर त्यावेळेस मी त्या दिवसापासून दोन हजार बावीस पासून मी प्रभागात पोईनाका भूविकास बँक ते माझा जो प्रभाग आहे ॲक्च्युली तो भूविकास बँक ते म्हणजे वरती आहे पण सगळ्यात जास्त विकासाचं जर केलं असेल तर मा भूविकास बँक ते इकडं पोई नाका या परिसरात कामं नव्वद टक्केपर्यंत पूर्ण केलीत मी महाराजसाहेबांच्या माध्यमातून मग समजा भूविकास बँकेच्या तिथला कॉन्क्रीट रस्ता महाराज साहेबांच्या माध्यमातून केलेला आहे आत भूविकास बँक ते कॅनलचा रस्ता महाराजसाहेबांच्या माध्यमातून मी करून घेतलेला आहे दौलतनगर किर्लच्या अलीकडची बाजू म्हणजे किर्दतनगरमध्ये डांबरीकरण केलेत गटरस केलेत स्ट्रीट लाईट बसवून घेतलीत आणि मेन म्हणजे अजिंक्य भूविकास बँकेची उजवी आणि डावी बाजू स्टेडियमची बाजू इथला पाण्याचा एवढा मोठा प्रश्न होता की तिथं पाणी अर्धा तास बी येत नव्हतं आणि विद्यमान नगरशिवाय कधीही लक्ष देत नव्हते या संदर्भात वेळोवेळी त्यानंतर माझ्याकडे आल्यानंतर मी त्यांना सगळ्यांना मीटिंग घेतल्या आज मी तुम्ही जाऊन चौकशी करू शकता की तिथं कोरेगाव पार्क असू दे किंवा काय अर्धा तास पाणी येत नव्हतं तिथे आता तिसऱ्या मजल्यावर पाणी चढतं सेपरेट मी महाराजसाहेबांच्या साहेबांच्या माध्यमातून लाईन टाकून घेतली सहा सहा इंचाच्या आज गणेश कॉलनी असून आज गणेश कॉलनीत महाराजसाहेबांच्या साहेबांच्या माध्यमातून मी ऐंशी लाख रुपयाचे गार्डन टाकले इंटरनल रस्ते सगळे पूर्ण केलेत डांबरीकरण इकडं भाग्यदेव डुप्लेक्स म्हणून सरोवडी हॉस्पिटल समोर एक हे आहे कॉलनी आहे तिथं पन्नास लाख रुपयाचं मान्य शिवेंद्राजींच्या माध्यमातून महिलांसाठी एक आम्ही सभागृह बांधलं आहे की छोटे मोठे कार्यक्रम आणि त्यांना योगासाठी किंवा काहीही करण्यासाठी म्हणजे ह्या पद्धतीनं आपलं कामकाज चाललेलं आहे आज बघितलं तर देशमुख कॉलनीतले इंटरनल सगळे रस्ते लाईट्स सिव्हिल हॉस्पिटलचा रस्ता पूर्ण करून घेतला इकडे अजिंक्य कॉलनीतले सगळे रस्ते मंजूर करून घेतलेत मुथा कॉलनीत गार्डन मंजूर करून घेतले ऐंशी लाख रुपयाचं परत अजिंक्य कॉलनीत ऐंशी लाख रुपयाचं गार्डन टाकलंय महाराज साहेबांनी आणि आता रस्ते आता नुकतंच इलेक्शनच्या अगोदर तिथले गटर्स मंजूर करून घेतली आहेत मग वर्कआउट पण झाले आहेत मग ह्या पद्धतीने मी एवढं काम केलेलं आहे यांनी समीर बंगला नाही का पाटेबा चिपळूणकर शाळा तिथले एरियात विद्यमान नगरसेवक पाच पाच वर्ष फिरकले नाहीत किंवा हे एरियात नाही तुम्ही मी मंत्री म्हणून नाही तुम्ही जाऊन चौकशी करा की माझ्या विरोधातले जे उमेदवार आहेत त्यांनी आजपर्यंत ह्या भागासाठी काय केलेलं आहे विकास त्यांनी मला दाखवून द्यावा माझ्या एवढा जर त्यांनी काम केलं असेल तर मी म्हणजे मान्य करीन हे फक्त इलेक्शन पुरतं माझ्या साहेकडे म्हणजे माणसांकडे येतात आणि ते अपक्ष आहेत मला भारतीय जनता पार्टीचं मे उमेदवार आहे मान्य शिवेंद्र राजे मान्य उदयन महाराज आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी आमच्या सगळ्यांवर विश्वास टाकून आम्हाला तिकीट दिलेलं आहे त्यामुळं असं काही हे नाही की मला जनतेतून प्रचंड प्रतिसाद आहे महिलांच्या सुरक्षेसाठी काय मी महिलांसाठी की आता काय होतं आमच्या ना म्हणजे नाक्यापासून खालचे हे ह्या एरियात काय आहे महिला दररोज फिरायला हे येतात म्हणजे संध्याकाळी किंवा सकाळी त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने महाराजसाहेबांशी बोलून प्रभाग पाचमध्ये सी सी टी व्हीचं एक हे करणार आहे आणि आमच्या मी सगळ्या आता ठरवलेलं आहे की बाबा घरोघरी डिपार्टमेंटचे नंबर देऊन ठेवायचे असं जर कोण काय वाटलं तुम्हाला संशयस्पदी तर लगेच पोलीस कळवायची असे काही ह्या पद्धतीचे आमचे योजना आहेत आणि शक्यता आम्ही महिलांसाठी फिरण्यासाठी गार्डन मध्येच अशी व्यवस्था केलेली आहे की, की म्हणजे कोणताही त्यांच्या हे होणार नाही याची दक्षता घेत तुमचा प्रभाग हा बऱ्यापैकी मोठा आहे बरोबर तुमच्या प्रभागात उच्चप्रस्तीही आहे आणि स्लम एरियाही काय आहे याच्याबद्दल तुम्ही कशी विकासाची सांगड घालणार आज परिस्थिती अशी आहे पोई नाक्याच्या वर म्हणजे द जे जुनी मंडई म्हणतो आपण म्हणजे मासळी गल्ली आणि हे सिकलगरवाडा आज सिकलगरवाड्यातली माणसं ऐंशी नव्वद म्हणजे मतदार आहेत माझे एवढी बेकार अवस्था आहे तिथं एवढे गट्टर आहेत खराब प्रकारचे हे आहेत विद्यमान नगरसेवकांना तुम्ही सांगितलं त्याने कुठलंही लक्ष दिलं नाही किंवा काही नाही आहे आणि फक्त काय केलं आणि काय नाही दुसरं काही उद्योग केला नाहीये पण बाकीच्या मंडळींसाठी काहीच नाही झाला ना विकास विकास काय पाहिजे आज शिकलगरवाडीचे तिथले गटरचे विषय आहेत रस्ते आहेत आणि पंथाच्या कोट्यात कुठलेही गटरच नाहीत एक फुटाच्या पाईपलाईन मधून पाणी जाऊ शकतं आणि ते आज प्रचार काय करतात आपल्या भागातला नगरसेवक आहे का तो खालचा आहे कधी लक्ष देणार आहे आमचा अंतर किती आहे पाचशे मीटर मध्ये आम्ही राहतोय पाचशे मीटर ते एक किलोमीटर मध्ये पोईना ते आम्ही राहत असलेले देशमुख त्यामुळे असे काहीतरी खोट्या ही पसरवायचे की ते फिरतील का भेटतील का मी दोन हजार बावीस पासून काम करत असताना म्हणजे तिथंही माणसांशी एवढा मला मोठा प्रतिसाद आहे की मला प्रत्येक घरात ओळखतात विजय देसाई यांना वीर्यात म्हणजे कोण आहे बरोबर महाराज साहेबांच्या माध्यमात फिरत असताना तिथं बघितलं एक गटर आहे एवढं दुर्गंध आणि हे सुटले आम्ही प्राधान्यानं निवडून आल्यानंतर ते गटर बंदिस्त गटर करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि जे आमचे मतदार आहेत म्हणजे तिथलेच जे तिथं छोटे छोटे भाजी विक्रीचे हे करतात माझ्या बहिणी आणि मित्र त्यांच्यासाठी कट्टे कशा पद्धतीत चांगल्या पद्धतीचे बांधून देता येतील वेळची वेळ फवारणी होणं तिथं गरजेचं आहे वरच्या रविवारपेठेत एवढी परिस्थिती बेकार आहे तिथं त्या पवार वस्तीत एवढा मोठा टॉयलेटचा आणि पंताच्या गोट्यात मोठा प्रश्न आहे टॉयलेटचा मी इलेक्शनच्या माझ्या जाहीरनाम्यात अजेंड्यामध्येच मी सांगितलं की पहिलं काम जर काय असेल तर तिथले टॉयलेट नवीन पद्धतीचे आणि चांगल्या क्वालिटीचे बांधून द्यायचं देणार महाराज साहेबांच्या माध्यमातून तुम्ही काय आव्हान करता मी मी वरचे म्हणजे जे रविवार पटेल जे माग नगरसेवक होते आबा नाईक यांच्या बाबतीत एवढं लोकमत चांगलं होतं की आबा नाईकांनी काम चांगलं आबा नाईकांच्या पाऊलावर पाऊल ठेवून आम्ही काम करण्याची म्हणजे मी भूमिका ठेवली सर आबा नाईक असे व्यक्ती होते की कोणाच्याही घरात बसून जाऊन चहा घेणार आज मी त्या पद्धतीनेच तिथं काम करतोय आबा मी त्यांना सांगेन मला सगळे म्हणतात तुम्ही आबा नाईकांगत आहेत आमच्या गरिबांच्या घरात फिरता येता बसता आमच्या प्रत्येक संकटाला तुम्ही उभा राहता मी बावीसपासून भयंकर तिथल्या माणसांसाठी काही काही ही केलेलं आहे त्यामुळं आबा नाईक असू द्या बा आमचे बाळू खंदारे जे आता नगरसेवक आहेत माझे मित्र आहेत त्याने त्यांनी सकट माझ्यासाठी म्हणजे घरोघरी येऊन माझ्यासाठी ही केलेलं आहे मागं दीपलक्ष्मी नाईक आहेत हे सगळे मंडळी माझ्यासाठी भरपूर प्रयत्न करतात आणि श्रीमंत छत्रपती उदयन महाराज साहेबांचा सा मोठा गट तिथं काम करतो श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे महाराजांचा मोठा गट तिथं आहे हे सगळे मंडळी माझ्याबरोबर अपक्षांबरोबर कोणीही नाही आहे खोटे काही तर ते व्हिडिओ दाखवतात चुकीच्या पद्धतीने माहिती देतात पण जनतेला कळालेलं आहे आणि मला पवय नाकेच्या खालच्यापेक्षा वरच्या भागात एवढा मोठा सपोर्ट आहे की मला खात्री माझ्या विरोधातले उमेदवार जास्तीत जास्त दोनशे मतं घेऊ शकतील बाकीची सगळी मला मतदान होईल आणि माझे प्रभाग पाचच्या सर्व मतदार बंधूंना विनंती आहे की तुम्ही उमेदवार कोण आहेत बघा काम करण्याची कॅपॅसिटी बघा मला एकदा मतदान करून बघा माझे चिन्ह कमळ आहे कमळाच्या चित्रासमोरचे बटन दाबून प्रचंड बहुमताने मला निवडून द्या मी आपल्याला वेळच येऊन देणार नाही काम सांगायचे मी आपल्या दारात प्रत्येक महिन्यात येणार आहे त्यामुळं माझी विनंती राहील आणि आमचे नगराध्यक्ष जे उमेदवार आहेत अमोल मोहिते त्यांची एक मशीन आहे त्या त्या आठ नंबरचं काहीतरी ही आहे कमळ त्या कमळाच्या चित्राच्या समोरचं बटन दाबावं दुसरे माझे माझे सहकारी अपर्णाताई अपर्णाताय वाचल या पण भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत त्यांनाही प्रचंड मतानं विजय करा त्यांचंही कमळ चिन्ह आहे आणि कुठल्याही खोट्या अपोआवर विश्वास ठेवू नका आम्ही कुठल्याही मंडळींना कुठल्याही खोक्याला धक्का लावणार नाही आहे विनाकारण ना आमची बदनामी करून स सध्या जे की तुमची खोके काढताल किंवा काय का नाही आम्ही व्यावसायिकांना मदत करणारी मंडळी आहे व्यावसायिकाकडून काय मिळेल याची अपेक्षा करणारी नाही आहे हे लक्षात घ्या